नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात पंधरा धडाकेबाज निर्णय नवीन वर्षापासून लागू. अठ्ठावीस डिसेंबर शनिवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, नवीन वर्ष अवघ्या काही दिवसात सुरू होणार आहे. मात्र नवीन वर्षासोबत तुमच्या आर्थिक खर्चात देखील वाढ होण्याची शक्यता आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून अनेक मोठे बदल पाहायला मिळणार आहे. एल पी जी सिलेंडरच्या किमतीपासून ते यू पी आयपर्यंत अनेक मोठे बदल नवीन वर्षात पाहायला मिळतील. या निर्णयामुळे तुमच्या खिशावर अतिरिक्त भार पडण्याची शक्यता आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू होणाऱ्या अशा पाच निर्णयाबाबत आपण जाणून घेऊया. तर बघा, गेल्या काही महिन्यांपासून एल पी जी सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल झाला नाही. कंपन्यांकडून दर महिन्याच्या एक तारखेला याबाबत पुनरावलोकन केले जाते. एक जानेवारी दोन हजार पंचवीस नंतर कंपन्यांकडून सिलेंडरच्या किमतीत बदल केले जाऊ शकतात. याशिवाय इंधनांच्या किमतीत बदल पाहायला मिळू शकतात. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून शेतकऱ्यांशी संबंधित नियमात देखील बदल पाहायला मिळणार आहे. याआधी शेतकऱ्यांना एक पॉईंट सहा लाख रुपयापर्यंतचे कर्ज तारणमुक्त दिले जात असे. या रकमेत आर बी आयकडून वाढ करण्यात आली आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून आता शेतकऱ्यांना दोन लाख रुपयांपर्यंत तारणमुक्त कर्ज मिळणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून जी एस टी पोर्टलमध्ये महत्त्वाचे बदल जाहीर केले आहेत. नवीन वर्षात करदात्यांना कठोर जी एस टी नियमांना सामोरे जावे लागेल. एक महत्त्वपूर्ण बदल म्हणजे अनिवार्य multi factor authentication G S T पोर्टलवर प्रवेश करणाऱ्या सर्व करदात्यांना हळूहळू लागू केली जाईल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, व्हॉट्सॲप लवकरच किटकॅटसारख्या जुन्या ऑपरेटिंग सिस्टम चालणाऱ्या अनेक अँड्रॉइड डिव्हाइसवर काम करणे बंद करेल. हा बदल Samsung, L G, Sony, H T C आणि मोटोरोलासारख्या ब्रँडच्या लोकप्रिय मॉडेल्सवर परिणाम करेल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. नवीन वर्षात कार खरेदी करण्याचा विचार करत असल्यास तुमच्या खिशावर अतिरिक्त भार पडू शकतो. देशातील अनेक ऑटोमोबाईल्स कंपन्यांनी वाहनांच्या किमतीत वाढ करण्याची घोषणा केलेली आहे. कारच्या किमतीत एक ते तीन टक्क्यांपर्यंत वाढ होऊ शकते. उत्पादन खर्चातील वाढ हे यामागचे प्रमुख कारण सांगितले जात आहे. Tata Motors, Maruti Suzuki, Hyundai इतर प्रमुख कंपन्यांच्या कारच्या किमतीत वाढ होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून भारतातील अमेरिकन दूतावास नॉन इमिग्रंट व्हिसा अर्जदारांना अतिरिक्त शुल्क न आकारता त्यांच्या भेटीचे वेळापत्रक पुन्हा शेड्यूल करण्याची परवानगी देईल. परंतु अर्जदारांनी पुनर्नियोजित अपॉइंटमेंट चुकवल्यास किंवा पुन्हा शेड्यूल करणे आवश्यक असल्यास त्यांना नवीन अपॉइंटमेंट बुक करावी लागेल आणि पुन्हा एकदा अर्ज शुल्क भरावे लागेल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून जगभरातील पर्यटक अधिकृत वेबसाईटद्वारे थायलंड ई विजासाठी अर्ज करू शकतील. पूर्वी ई विजा प्रणाली केवळ ठराविक प्रदेशातील प्रवाशांसाठी उपलब्ध होती, परंतु या विस्तारामुळे कोणत्याही देशातील अर्जदारांना प्रत्यक्ष दस्तऐवज सादर न करता संपूर्ण विजा अर्ज प्रक्रिया ऑनलाईन पूर्ण करण्याची परवानगी मिळेल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून कर्मचारी भविष्य निधी संघटना म्हणजेच ई पी एफ ओ द्वारे पेन्शनधारकांसाठीच्या नियमात बदल केला जाईल. नवीन नियमांमुळे आता पेन्शनधारकांना पेन्शनची रक्कम देशातील कोणत्याही बँकेच्या शाखेतून काढता येणार आहे. यासाठी कोणत्याही अतिरिक्त व्हेरिफिकेशन प्रक्रियेची गरज नसेल. या नवीन नियमांचा लाखो पेन्शनधारकांना फायदा होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून नॉन बँकिंग वित्तीय कंपन्या आणि गृहनिर्माण वित्त कंपन्यांसाठी मुदत ठेवी नियंत्रित करणारे नियम बदलतील. यामध्ये लोकांकडून ठेवी घेण्याच्या नियमात बदल, मालमत्ता ठेवण्याची टक्केवारी आणि आणीबाणीच्या काळात डिपॉझिट परत करणे आदी गोष्टींचा समावेश आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. एक जानेवारीपासून पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळणार आहे. पेन्शनधारक आता देशभरातील कोणत्याही बँकेच्या शाखेतून त्यांचे पेन्शन काढू शकतील, तेही अतिरिक्त पडताळणी न करता. नवीन सेंट्रलाइज्ड पेन्शन पेमेंट सिस्टीमचा कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजेच ई पी एफ ओच्या अठ्याहत्तर लाख ई पी एस पेन्शनधारकांना फायदा होण्याची अपेक्षा आहे. त्यानंतर बघा, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने फीचर फोन वापरकर्त्यांसाठी U P I one two three pay launch केले आहे. यू पी आयची व्यवहार मर्यादा वाढवणे हा यामागील हेतू आहे. पूर्वी कमाल व्यवहार मर्यादा पाच हजार रुपये होती, परंतु एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून ही मर्यादा दहा हजार रुपयांपर्यंत वाढवली जाईल.